नमस्कार, मी प्राचार्य रवींद्र गोरखनाथ चव्हाण, जय जवान जय किसान Boys Military School and Junior College. Maharashtra शासनानं जो निर्णय घेतला की एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये की प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक सैनिक स्कूल स्थापन करावे, त्या नियमानुसार आपल्या या सोलापूर जिल्ह्याला दोन हजार चार साली सैनिक स्कूल आपल्या संस्थेला मिळाली. कैलासवासी स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी यांच्या आशीर्वादाने आणि विद्यमान अध्यक्ष सुभाष चंद्राम चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली ही शाळा दोन हजार चारपासून सुरू आहे. तर या ठिकाणी महत्त्वाचं सांगायचं म्हणलं तर शासनानं जो उद्देश डोळ्यासमोर ठेवून ही शाळा चालू केली महाराष्ट्रामध्ये, तेच उद्देश समोर ठेवून ही शाळा संस्था आणि शाळा सर्व कर्मचारी वर्ग त्याच पद्धतीनं वाटचाल सुरू आहे. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधणे, विद्यार्थ्यांचं शारीरिक, मानसिक, बौद्धिक, सामाजिक विकास साधणे, तसेच लहान वयापासून ही मुलं सैनिकी प्रशिक्षणाकडे वळावी, त्यांना शिस्त स्वावलंबनाचे धडे मिळावे, यासाठी जो शासनाचा जो उद्देश आहे ते डोळ्यासमोर ठेवून शाळेचा आम्ही वाटचाल करत आहे. यामध्ये दहा एकरमध्ये ही शाळा सध्याला नेहरू नगर येथे सुरू असून दहावी बारावीचा आज तगायचा रिझल्ट शंभर टक्के आहे. तसेच या ठिकाणी N D A, C E T, J E अशा आणि स्पर्धा परीक्षा तसेच स्कॉलरशिप वगैरे या ठिकाणी आम्ही विद्यार्थ्यांकडून तयारी करून घेतो आहे. ही शाळा पूर्णतः निवासी आहे. या शाळेचा अकरावीचा जो प्रोसिजर आहे ॲडमिशनचा तो ऑफलाईन पद्धतीनं आहे, त्या पद्धतीनं ॲडमिशन सुरू आहे. त्याचप्रकारे सर्व पालकां पालकांसमवेत, विद्यार्थ्यांसमवेत सामाजिक कार्य, शैक्षणिक कार्य या शाखेकडून दिवसरात्र सुरू असून या ठिकाणी विविध तज्ज्ञांच्या मार्गदर्शनावर या विद्यार्थ्यांसाठी व्याख्याने, सांस्कृतिक कार्यक्रम, शैक्षणिक कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित करतोय. यासाठी सर्व पालकांकडून, विद्यार्थ्यांकडून खूप चांगलं सहकार्य भेटतं आहे. तर आज तागायत माझ्या श आमच्या शाळेतील भरपूर विद्यार्थी सैनिकी दलाकडे प्रशासकीय पदावर सध्याला कार्यरत आहेत. तर एकंदरीत शाळेचा जो आज तागायतचा जो रिझल्ट आहे तो समाधानकारक आहे. सैनिक शाळेबद्दल सांग सांगायचं महत्त्वाचं म्हणलं तर ज्युनियर सायन्समध्ये पी सी एम बी दोन्ही ग्रुप कंपल्सरी असल्यामुळं विद्यार्थ्यांना म मेडिकल फील्डमध्ये आणि इंजिनिअरिंग फील्डमध्ये सुद्धा त्यांना संधी भेटू शकते. हा एक महत्त्वाचा मुद्दा सैनिक स्कूलमधून त्या पालकां म्हणजे मुला विद्यार्थ्यांसाठी आहे. तर ज हा जो प्रोसिजर आहे हा ऑफलाईन पद्धतीनं असल्यामुळं आपण स्वतः येऊन इथून फिजिकली फॉर्म घेऊन तुम्ही डायरेक्ट साध्या मुलाखतीवर आपला ऍडमिशन प्रवेश तुम्ही निश्चित करू शकता, एवढं सांगू इच्छितो.